नमस्कार मित्रांनो, आता काय म्हणताय, काय चालले आहे? काय नाही, आमचं चाललंय रोजचं रुटीन. पाणी भरणं, पाणी भरून आले, भांडे घासून झाले. हा?
तू खायचंच बघ.
हा, खायचे. आमचे तनिष्काला नुसतं खायचं लागतं. तर चला, इथे अजून दोन एक भांडे घासले, भांडे मीन्स डबे. हे बघा, पसारा ठेवला आहे, लई पसारा होतो घरात. तर आज आमचे हिमांशू चहा बनवतोय बघा. तिला खायचे, तिला बिस्किट खायचे, म्हणून ती हिमांशूला म्हणते खाणे आहे. आता चहा होते, चहा सोबत खा. बघा, तर हिमांशूने आज चहा बनवलाय. बघू हिमांशूचा चहा कसा लागतो. कधी गोड असतो तर कधी फिक्का असतो आणि चहा पावडर कमी असते. हे बघा दोघांचे भांडणं. आता चला, मी भांडे घासले. आज खालचा रॅकमधला नाही, रॅकचे खालचा कप्प्यातला भांडे काढले. आता म्हटलं झालं, एक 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 करून झाले. इथे पसारा काढून ठेवला. भांडे कुंडे लई वैताग आलाय. भाजीला पण जायचे. हे बघा डबडे, डबे मीन्स डबे. तर कसं आहे पावसाचं वातावरण दिसतंय मित्रांनो. पाऊस काही येत नाही, असं वाटतं खूप बदाबद बदाबद पाऊस या. तुमच्याकडे पाऊस येत आहे का? नाही. बघा आमची तनिष्का म्हणते नाही म्हणतीये पाऊस. आणि आमचा हिमांशू बघा सेठ आहे सेठ, कसले धन्ना सेठ. तर चला तर मित्रांनो.
बघा मित्रांनो, मम्मी अजून डब्बे काढते घासायला.
काढत नाही रे, काल घासले तर म्हटलं आता त्यात थोडंफार सामान भरून टाका.
काय काय भरणार?
आता जे खायचं काम आहे, तांदूळ बिंदूळ, शेंगदाणे, साबुदाणा सगळं भरायचे मला. हे बघा इथं डबे ठेवले साबुदाण्याचे, तांदूळाचे. आणि एक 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 आता घासून झाले, वाळून झाले. जसा वेळ भेटतोय माणूस तसं करतोय.
नीट हा?
हा, नीट मी नाही सांगत, तुम्ही नका सांगू मला. हे बघा आता असं झाले टाकून भरायचे.
आमच्या महिन्याचा किराणा बघा.
महिन्याचा नाही अजून, तांदूळ वरती आहे, साबुदाणा. हिमांशी तर आमचा काय पण म्हणतो, महिन्याचा किराणा एवढंसा असतो का रे?
एवढाच शाबू लागतो आम्हाला एका टायमीला, कमी येतो.
हा, ते तुलाच लागणार आहे तेवढंस, काही पण बोल. साबुदाणा काय माहिती डब्यात आहे का नाही कळत नाही. आता किराणा भरायचा आहे.
आता भरला की आता हाय की.
खरं तर आम्हाला जायचं होतं आज रिलायन्सला, पण काय तनूच्या पप्पाला नाही भेटली सुट्टी. सुट्टी नाही भेटल्या, मला सगळा गोंधळ झालाय. जाऊ दे आता देवा, रिलायन्सला जाय.
कुठं त्यात ठेवाय सानासारखं काहीच नाही.
शेंगदाणे आहे.
कुठं ते काय 2 मिनिटात त्याने खाल्ले असते, थांबवलं.
भाजलेले आहे हे कच्चे शेंगदाणे वरती आहे.
तिने मूठभर घेतले तरी मी म्हटलं डिश ठेव फक्त.
जाऊ दे, खाऊ दे. हा, नाही तर डिश खाणार होती का ती?
ती म्हटली जाऊ दे बाबा, आता सगळंच ठेवते.
हो हो, सगळंच ठेवते.
की तुला काहीतरी बोलला असेल तू, म्हणून तिने ठेवला नाही तर ती खाती, तिला भूक लागली होती. आज कारले होते मित्रांनो, तर ती पण जेवली नाही, हा पण जेवला नाही. नका जेवू, त्यांच्यासाठी काय आपण भाजी वगैरे चांगलं काही बनवायचं, नेहमी चांगलं लागतं. रात्री आंब्याचा रस बनवलेला आणि बघा
अजून आईस्क्रीम आहे, आत्ता आठवली.
<laughs> तर आमचा हिमांशू दरवेळेस एक वाटी फ्रीजमध्ये ठेवतो. हे बघा अशी आईस्क्रीम तयार करतो, किती कडक झाली आहे ही आईस्क्रीम.
तनिष्काने त्यावर मुद्दाम बर्फ पाडलाय.
हा का, तिला खायचं असेल म्हणून ती बर्फ पाडला तिला. आता तिला पण आठवण नाही की घरात आईस्क्रीम जमून झाली.
माझ्या वाटेची ती.
हा म्हणून चला तर मित्रांनो, आता हे आवरून झाले आणि मी जाणार आहे आता भाजी आणायला.
बघा आमचं महाराणी आली.
लई महाराणी खेळून खाळून आली.
कुठे गेलती? राऊंड मारून आली.
हा आता हे बाकीच्या डबे नंतर हे करणार आहे. चल तिकडे, बघितलं का कशी धमकी होती.
सरळ तिकडे खुर्ची ठेव.
हा नुसती नुसती धमकी देते मला.
चला मित्रांनो, ह्यांची धमकी दिमनी चालू राहील.
हो चला तर आता मी चालली भाजीला.